एकटे वसंतराव चव्हाण काय करणार असा प्रकारचं मी मी म्हणणाऱ्याला वाटत होतं, पण नांदेड जिल्ह्याच्या राजकारणाला आजी माजी खासदाराची झोप उडवण्याची आणि गद्दार लोकांना धडा शिकवण्यासाठी करेक्ट कार्यक्रम करण्याचा निर्णय खासदार वसंतराव चव्हाण यांनी घेतला आहे. आणि काय म्हणतात, लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस कोण भूमिगत होतं, विधान परिषदेला काय केलं, हे ऐका खासदार वसंतराव चव्हाण यांच्याच तोंडून.
जितेश अंतापूरकर मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भूमिगत होते. त्यांनी Congress पक्षाचा प्रचार केला नाही, त्यांना बाहेर आले नाही. ते बी जे पीच्या वाटेवर जाण्याच्या मार्गावर होते. काल सुद्धा विधान परिषदेमध्ये त्यांनी Congress पक्षाच्या बाजूने मतदान केलं नाही. म्हणून Congress पक्षाने त्यांच्यावर येणाऱ्या काळामध्ये जी काही पक्षविरोधी कारवाई आहे ते करण्याचं ठरवलं.